हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माजी महापौर माजी मनोहर पंत सपाटे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा. साहेब, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. साहेब, आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन वाल्मिकी कीर्तिकर, सेक्रेटरी राणी मोठे, खजिनदार प्राध्यापक शंभू देवगावडे, तज्ज्ञ संचालक प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार आणि समस्त मराठा समाज सेवा मंडळ शिक्षण संकुल सेवकांची सहकारी पतसंस्था, सोलापूर. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांचे गुरु श्री मल्लिकार्जुन यांच्या दर्शनासाठी सोलापूर ते श्रीशैलम पायी जाणाऱ्या भाविकांना वीरशैव विजनतर्फे औषधे आणि प्रथमोपचार पेटी व 500 एनर्जी ड्रिंक देण्यात आले. वेदमूर्ती राजशेखर स्वामी आहेरवाडीकर यांच्या नेतृत्वाखाली निघणाऱ्या पदयात्रेचे यंदाचे 50वे वर्ष आहे. जवळपास 1000 सद्भक्त एक महिनाभर या पदयात्रेत सहभागी होतात. पदयात्रेतील भक्तांना उन्हाळ्यामुळे किरकोळ आजार उद्भवतात, तसेच पायी चालून जखमा होतात. त्यांना पदयात्रेच्या मार्गामध्ये वैद्यकीय सेवा उपलब्ध होऊ शकत नाही. अशावेळी त्यांना अडचणी येऊ नयेत म्हणून वीरशैव विजनच्या वतीने 11,000 रुपयाची औषधे, प्रथमोपचार पेटी व 500 एनर्जी ड्रिंक देण्यात आले. मागील 15 वर्षापासून ही सेवा बजावण्यात येत आहे. या उपक्रमासाठी डॉक्टर संजय कळके, डॉक्टर अजित दुलंगे व वैद्यकीय प्रतिनिधी रवींद्र आमणे यांचे विशेष सहकार्य लाभले. कुंभारवेस येथील श्री रेवण सिद्धारामेश्वर मठ येथून यंदाच्या पदयात्रेने शुक्रवारी सकाळी प्रस्थान केले. यावेळी यात्रेचे उत्तराधिकारी श्रीशैल स्वामी यांच्याकडे वीरशैव विजनचे सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या हस्ते विश्वस्त सोमेश्वर याबाजी, सुरेश कंदगुळे, गंगाधर झुरळे, संतोष अंकत, बद्रीनाथ कोडगे स्वामी यांच्या उपस्थितीमध्ये औषधे, प्रथमोपचार पेटी व 500 एनर्जी ड्रिंक सुपूर्द करण्यात आले. यावेळी संजय पारशेट्टी, गुरुनाथ होसाळे, सूर्यकांत रामशेट्टी, बाळासाहेब देशमुख, महेश स्वामी, रामचंद्र राजमाने आदी उपस्थित होते.
वर्षापासून पादयात्राला जाणाऱ्या सर्व भक्तांना वाटेत कुठं कोणाला काही त्रास झाला तर त्यांना औषधोपचार वीरशैव विजनकडनं मागील 15 वर्षापासून हे आपल्याला देत आहेत. हे ह्यांची सेवा असंच कार्यरत ठेवा म्हणून मी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे.
आज आम्ही हे गेले वर्ष अनेक 15 वर्ष झालं ही सेवा अखंडित चालू करीत आहोत. त्यामुळं सर्वांचा मी ऋणी आहे आणि वीरशैव विजनच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांच्या वतीनं या सर्व श्रीशैल पदयात्रेत जाणाऱ्या भक्तांना त्यांच्या पदयात्रेच्या शुभेच्छा देतो.
25 खुर्च्या पाहिजे आपल्याला. पाठवून द्या.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.